नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय. जे काही सतरा डिसेंबर रोजी एम पी एस सी गट क मुख्य परीक्षा झाली तिचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपेक्षित किंवा अंदाजित एक कटऑफ बघू. याच्यावरून आपल्याला कळेल की काही मुलांना हा संभ्रम आहे की स्किल टेस्टची तयारी करावी, टायपिंगची तयारी करावी का नाही करावी, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब-, जाणून घेऊ. तर बघा, जो काही प्रीचा कटऑफ होता तर तो फक्त एकोणीस मार्कवर लागला होता, एकोणीस मार्कवर. त्यामुळे जे काही हौसे गवसे नवीन मुलं होते ते सुद्धा या परीक्षेसाठी पात्र झाले. परंतु काही मुलं बीला होते, ग्रुप बीला, त्यांचं फक्त काय काही जे टायपिंग होतं किंवा नव्हतं, तर असे सुद्धा बरेच जण पास झाले याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये ज्यांचा चांगला प्रॉपर अभ्यास झाला होता तर त्यांच्यानुसार एक आपण अंदाज बघू. जो काही पेपर वन होता आणि पेपर टू, तर बघा सरळ सरळ जे काही सरळ सेवाचा अभ्यास करायचे त्यांना सुद्धा मराठी इंग्लिश होतं, मराठी इंग्लिश, त्यामुळे त्यांचं जवळपास चांगल्याच प्रकारे मराठी कव्हर झालं होतं. तर त्यामुळे आपण मराठी इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त मुलांना किती मार्क धरू गृहीत धरू आपण की बऱ्याचशा मुलांना मार्क येतं सत्तर पंच्याहत्तर मार्क एक वर्षामध्ये आलेले आहेत पेपर वनमध्ये मराठी इंग्लिश. कारण की सरळ सेवेच्या बऱ्याचशा एक्झाम चालू होत्या किंवा जे काही मुलं होते सरळ सेवा अभ्यास करण्याचे त्यांनी फॉर्म भरला, ते बी हुकून चुकून का होईना पण ही परीक्षा पास झाली. त्यामुळे आपण त्यांना किती सत्तर पंच्याहत्तर पेपर वनला मार्क आले असे गृहीत धरू. आणि पेपर टू जो की जी एसचा, त्याच्यात बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की पेपर जी एस टूचा हा अवघड आला की थोडा डिफिकल्ट लेवलचा होता, तर तिच्यामध्ये सुद्धा साठ पासष्ट मार्क हे तुम्हाला यायला पाहिजे, म्हणजे कशामध्ये, जी एसमध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही पासष्ट मार्क तुम्हाला इथे असं एकूण एकशे पंचवीस प्लस मार्क तुम्हाला जर आले तर तुम्ही काय या मुख्यसाठी पात्र आहात, म्हणजे कोणते स्किल टेस्टसाठी पात्र आहात असं आपण गृहीत धरत आहोत. म्हणजे आपला जो काही कटऑफ आहे, जो काही कटऑफ राहणार आहे तो किती मे बी एकशे पंचवीस प्लस प्लस मायनस याच्यामध्ये होऊ शकतो. ओपनचा कटऑफ हा किती असायला पाहिजे असायला पाहिजे अंदाजानुसार, तर हा एकशे पंचवीस प्लस असायला पाहिजे. आणि याच्यामध्ये कास्टनुसार जर आपण विचार केलाय तर कास्टनुसार आपण सात आठ मार्क ते दहा मार्काच्या दरम्यान आपण विचार करू शकतो किंवा कमी लागू शकतो. हां, तर त्यानंतर जे काही हे, हे आहे स्किल टेस्टचं बोलू आपण की स्किल टेस्ट कसा करायला पाहिजे किंवा नाही. म्हणजे जवळपास सात हजार प्लस जागा आहेत, तर तुम्हाला घ्यायची किती, एकाच तीन उमेदवार हे तिथं स्किल टेस्टसाठी बनवणार आहेत. मराठी इंग्लिश या दोन भाषेमध्ये स्किल टेस्ट आहे. तर इंग्लिशची जी काही स्किल टेस्ट आहे ती जवळपास सगळ्याच मुलांचं इंग्लिश टायपिंग आहे, परंतु मेन म्हणजे तुमची लढत कोणत्या मुलासोबत आहे, जे की मराठी जी स्किल टेस्ट ज्यांची मराठी चांगला आहे, मराठी टायपिंग ज्यांचं चांगलं आहे असेच मुले पुढे पात्र होतील. त्यामुळे तुम्ही सध्या जर हे असला वेळ असला, आपल्याला जर अंदाज एकशे पंचवीस प्लस मार्क येत आहेत तर तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही स्किल टेस्टची तयारी चालू करा. कारण की म इंग्लिशची तयारी आपण करू शकतो, परंतु मराठीची एक एवढ्या लवकर तयारी सहजासहजी होत नाही. त्यामुळे तुम्ही स्किल टेस्टबद्दल एकदम स्किल टेस्ट तयारी चालू करा म्हणजे करा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला पहिली एक अंदाजित हे येईल, आपल्या आयोगाचे आन्सर की येईल तेव्हा तर कळून जाईल, पण तोपर्यंत एकशे पंचवीस मार्क आपल्याला येत आहेत, तर आपण आजच स्किल टेस्टची तयारी सुरू करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बस. आणि जेव्हा आयोगाचे आन्सर की येईल तेव्हा आपण पुन्हा एकदा कट ऑफचा व्हिडिओ बघू. तोपर्यंत धन्यवाद.